सहा कितीला देणार बोल? हं? 200 देऊ.
ते जुनी लोकांना आज आली नाहीये.
कसे ते खेकडे कसे?
या 500 रुपयाला.
किती?
500ला.
पाच, सहा.
सहा आहेत. तुम्ही बोलले ना.
काय बोलायचं ते कसे?
आता तुम्ही बोलल्याशिवाय काय?
नवीन आहे म्हणून मी तुला काय बोलली नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे तुमच्यासाठी खास बदलापूरच्या खेकड्या मार्केटमध्ये. हा मार्केट स्टेशनच्या बाजूलाच आहे. बदलापूर ईस्ट स्टेशनला लागूनच हा मार्केट आहे आणि बरोबर पुढच्या बाजूला फिश मार्केट आहे, बदलापूरचा फिश मार्केट. आणि मधी या रोडला रस्त्यालाच हे लोक सगळे खेकडेवाले बसतात खेकडा विकण्यासाठी. आणि फिश मार्केटच्या बाजूला जे लोक बसतात ते थोडासा भाव जास्त सांगतात, पण हे जे पुढे बसतात ते लोक आदिवासी लोक आहेत, जे कसारा, खोपोली या बाजूला राहणारे.
नाही, तेवढेच बस
आणि हे लोक नदीवरचे मासे आणि खेकडे जे डोंगरातून पकडलेले खेकडे वगैरे आणतात विकण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही सगळी माहिती मिळणार, बदलापूरचे खेकडे कसे आणि काय भावाने मिळतात ते. आता श्रावण महिना चालू आहे आणि लोकांचे उपवास आहे, तर लोक जास्त मच्छी खात नाही. तर त्यासाठी ह्या बाजूला बदलापूरच्या खेकड्या मार्केटमध्ये तुम्हाला स्वस्त हे खेकडे मिळतात.
किती आहेत?
तर 200ला 7 मोठे मोठे असे खेकडे मिळतात.
6.
तर तुम्ही स्वतः भाव करूनच हे खेकडे घ्यायचे.
किती आहेत ते?
मित्रांनो, सध्या तरी भाव कमी आहे.
5 कितीला?
जो भाव हे लोक सांगतात तो भाव आपण 200 ते 250 पर्यंत तुम्हाला मोठे मोठे 6 ते 7 खेकडे मिळणार.
300 रुपये 5. खूप महाग आहेत.
तुम्ही बोला, तुम्ही बोला ना.
चल,
मी
ते 300 रुपयाला तिकडे 8 आहे, पण मोठे. तिला बोललो येतो मी पुढे जाऊन. पॉलिश करून आणले की काही आहे?
पाणीच नाही, पाणी वाचलं
एकदम मस्त पॉलिश केलेले दिसतात.
निघत पाणी मारलं.
कितीला?
कितीला? 250ला दोन दिलं.
250ला?
500ला दोन दिलं.
हे किती आहेत याच्यात?
आता सराव नाही ना.
याच्यात किती आहेत?
हा 20 आहेत, 7 7 20 आहेत, 7 7.
याच्यात किती आहेत? 7-8. पण ते चांगल्या पाण्याचे आहेत काय?
निरावर आलो मा कवटेवाडी माहिती आहे का तुला?
हां, कुठे आला ते?
ते कशा ग आंध्राच्या पुढं नाही, घाण पाण्याची नाही.
चांगलं पाणी ना, पण एकदम घाण पाणी नाही ना? कारण आपल्याला ते घाण पाण्याचे नाही खात ना असे.
नाही, निरावरून आम्ही आदिवासी आहोत नाही माहिती तुझं?
चांगलं पाणी आहे तर ठीक आहे. हां, माहीत आहे, माहीत, समजलं समजलं.
हा मग <laughs> घाण पाण्याची नाही. किती न्यायचा तुम्हाला?
आहेत की काय? हे कसले मासे? नदीचे आहेत. कसे ते?
40ला पाव.
40ला. आम्ही नाही खात ते ॲक्च्युली.
मैंने ज्यादा दिया था.
हो झालं नाही बाप
नाही मी.
हे कुठला मासा?
हे शिवडा आहे.
कितीला तो?
तो 2.25 किलो आहे. 400 रुपये किलो आहे.
तो खाडीचा काय आपल्या नदीचा असतो.
आका घेतला तर 350. नदीचं.
आणि हे
ते पण नदीचं.
हे हे काय?
ते वाम आहे, वाम, छोटे वाम आहे.
अच्छा अच्छा.
मोठा वाटा आहे बाबा, 450 400ला एक एकच राहिला.
नाही नाही खात. इकडे पण आहे.
छोटे वाम. एकच वाटा राहिला.
मोठा आहे हा ना? कितीला ते?
350.
दोन्ही दोन्ही 350.
कुठले? नाही, ह्यो एकच घ्या दोन्ही वाट.
हां.
उद्या 400 रुपये.
हे काय असतं?
त्याला पण सुकलेलं आहे.
हे मासे चांगले आहेत. हे कितीला?
150ला.
हां, 100 रुपये. अहो पाव तर आहेत काय त्याच्यात? सांगा ना कितीला.
आहेत ना त्या चिंबोऱ्या.
पावचं काय सवाल आहे? 100 रुपये असे असे सांगा किती आहे हे. काय की काय आहे ते? कमी आहे बघा किती आहे. नको महाग.
बाबा 250ला.
नाही ना, अर्धा किलो आहे ना? नाही, अर्धा किलो 150 ग्राम. मोठा करू का? दोन घ्या ना.
कितीला एक करा.
नो करू.
हा करा. कुठला कमी नाही काय?
घे ना. घे आता जायला रेशनला जायचे घे. रेशन बंद होईल आता धर. मग पाय ना बने भेटत.
बाबा हे खेकडे हे मोठे आहेत. हे कितीला? 7 असतात ना? हे कितीला? 300 रुपये. लास्ट लास्ट कितीला कमी?
हा दादा,
कसे आहे?
100ला पाव दादा.
100ला चांगले असतात का?
चांगले मस्त आहे बघा. नाही काही नाही.
थांबा जरा वरती जाऊन. वरती आहेत.
टाकले आहेत 120, 100ला द्या.
किती? 400ला किलो. एवढं महाग आहे. 400 जास्त आहे. पाव किलो कोण घेतो का कधी? मैं बदलापुर का मार्केट दिखा रहा हूँ मैं जरा आज. पाकट नहीं क्या रखता? मेरे को पाकट पसंद होता है बहुत. पाकट
या इकडं.
कसे आहे पापलेट?
200 रुपये, हे 150 रुपये.
200 रुपये किती सगळे?
पाव किलो हे 150 रुपये पाव किलो.
पाव किलो किती येणार?
दोन येतील, दोन पाव.
अरे बापरे.
हे तीन येतील पाव.
मांदेली कशी आहे हो?
आणि 40 रुपये.
अच्छा.
100ला किलो भेटेल.
तुमच्या बदलापूरच्या मार्केटमध्ये मी फर्स्ट. ताई किती बोलले मला? किती? 7 आहे ना? कमी आहे. हा, 5 आहे.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
देऊ घ्या चिंबोऱ्या.
कधी मारलाय?
बा जिवंत असता इथं ऊन का किती उन्हामध्ये तसं मरतो तो जिवंतच घेऊन येतो.
मला लगेच तो.